दहावी या वर्गात शिकते. मी एक बाबासाठी छानसं गाणं म्हणणार आहे, तुम्हाला आवडेल का बघा. बाबा मला कळलेच नाही तुझ्या मनी वेदना, कशी मी राहू बोल कुठे जाऊ, मला काही समजेना. साध हे घालते लाडके तुला, जगण्या तू दिल्या माझ्या जीवा अर्थ खरा. बाबा थांबणारे तू बाबा, जाऊ नको दूर बाबा, थांबणारे तू बाबा. देव होता तू, देव होता तू, खेळण्यातला मज खेळ होता तू. शहाणी होते मी, वेडा होता तू, माझ्यासाठी का रे सारा खर्च केला तू. आज तो फेडू दे पांग हे मला, जगण्या रे मला अजूनही तूच हवा. बाबा थांबणारे तू बाबा, जाऊ नको दूर बाबा, थांबणारे तू बाबा. पाय हे भाजले अश्रूंच्या उन्हात हे, हाक दे हात दे श्वास दे पुन्हा. बाबा बोलना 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 बाबा, थांबणारे तू बाबा, जाऊ नको दूर बाबा, थांबणारे तू बाबा. धन्यवाद.
समोर छान असं गीत सादर करणार आहे.
ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती.
गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे रांगोळी गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे रांगोळी काढू. गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरुच्या हातात वीणा, गुरु माऊली म्हणा. गुरुच्या हातात वीणा, गुरु माऊली म्हणा. गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? Thank you.
Vithu माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. कस सांगू आणि कस होऊ तराई विठ्ठला पांडुरंगा. अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. लेकरांची सेवा केली तू आई, लेकरांची सेवा केली तू आई, कस पांग फेडू कस होऊ तराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बापा जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, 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 पांडुरंग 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 पांडुरंग. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
Thank you thank you thank you. हा बाबा बाबा, एक ताट ताट भरून ठेवलं की बाबा. पण हा आनंदी शनिवार तुम्ही तुमचे मार्गदर्शक शिक्षक मुगळे सर यांचं नियोजन, कांबळे सर यांचं सहकार्य यांच्या माध्यमातून तुम्ही जो आज हा चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
हा दिवस आपल्यासाठी एक मजा काहीतरी रेस्ट म्हणून ठेवलेला आहे, कारण रोज आपण शाळेत येतो, रोज अभ्यास करतो, तर तरी सगळ्यासोबत वेळ वेळ घालायला तर मिळतच नाही, म्हणून हा ही हा दिवस हे केलेला आहे.
हो, बरोबर आहे तुझं. त्याच्यामुळे परस्परावलंबन अधिक निकोप होते व एकात्मता वाढते.
व यामुळे आपल्याला अनेक गोष्टींचा स्वाद घ्यायला मिळतो व आपण एकमेकांसोबत बसून जेवण्याचा आनंदच एक वेगळा असतो.
पासून आमची एकत्र बसून जेवण्याची इच्छा होती आणि आज आम्हाला खूप आनंद होतो की आम्ही सर्व एकत्र बसून जेवतो.
हा.
अरे तीनच राहिल्या तर.
या शहराच्या झगमगाटात आपण ग्रामीण भागातील सौंदर्य व संस्कृती विसरत चाललेलो आहोत. कधीतरी वेळ काढा आणि माझ्या गावाकडे या व पहा मातीत राबणारा बाप आणि झोपडीत कुजणारी माय. यावरच मी एक कविता सादर करीत आहे. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या खुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काळ्या बापाच बापाच हिरवं रान, काळ्या माईन माईन पिकविलं सोनं. काळ्या बापाच बापाच हिरवं रान, काळ्या माईन माईन पिकविलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
नको बाळा,
अरे मी पाण्याला
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. यांना म्हणा.
जरा ऍक्शन करा, ऍक्शन. जरा डान्स करा.